श्रीगोंद्यात आगामी निवडणुका स्वबळावर की महायुती? श्रीगोंद्यात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची श्रीगोंदा तालुक्याची आढावा बैठक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री अशोक सावंत यांच्या अध्यक्षतेखाली श्रीगोंदा येथे पार पडली. यावेळी अशोक सावंत यांनी सर्व श्रीगोंदा तालुक्यातील आपल्या नेत्यांना एकत्र राहून पक्ष बळकट करण्यावर भर देण्याचे सांगितले. तर आगामी निवडणुका ह्या पक्ष सांगेल त्या पद्धतीने लढण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. तसेच पक्षाचे युवक जिल्हा कार्याध्यक्ष ऋषिकेश शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीगोंदा तालुका अध्यक्ष माननीय भगवान आबा पाचपुते, राज्य पणन महासंघाचे अध्यक्ष दत्तात्रय पानसरे, ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राहुलदादा जगताप, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे, तालुका युवक अध्यक्ष विक्रमजी पाचपुते, टिळकजी भोस, राष्ट्रवादी जिल्हा युवक कार्याध्यक्ष ऋषिकेश शेलार यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते बैठकीस उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.